गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये दमदार पाऊस झाल्यामुळं प्रवरा, आढळा आणि म्हाळुंगी या नद्यांना पूर आलाय, तर प्रवरा नदी दुथडी भरून वाहतीय. प्रवरेतून आलेल्या पहिल्या पाण्याचं संगमनेर शहरवासियांनी जलपूजन केलं. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांच्या उपस्थितीमध्ये गंगामाई घाटावर जात प्रवरा नदीच्या पाण्याचं जलपूजन करत आरती केली गेली. त्याचबरोबर म्हाळुंगी नदीला साडीचोळी अर्पण करण्यात आली. यावेळी डॉक्टर मैथिली तांबे, काँग्रेसचे शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे, तालुकाध्यक्ष अजय फटांगरे, गणेश मादास, अंबादास आडेप, लक्ष्मण बर्गे, ॲडव्होकेट अजित काकडे, प्रमिला अभंग, प्रीती फटांगरे, मिलिंद आवटी यांसह युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि डॉक्टर जयश्री थोरात यांनी प्रवरा नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे संगमनेरकरांना आनंद झालाय असं मनोगत व्यक्त केलंय.
आज आपण सर्व प्रवरामाई आणि म्हाळुंगी आई या नद्यांच्या पूजनासाठी, गंगा पूजनासाठी आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. खरं अतिशय म्हणजे खूप चांगला पाऊस मागच्या दोन तीन महिन्यापासून, म्हणजे मे महिन्यामध्येच पावसाळा सुरू झाला आणि खूप चांगला पाऊस या दोन तीन महिन्यामध्ये झाला आणि आपलं धरणं सर्व भरलेले आहे आणि नदीला खूप खूप पाणी जे आहे ते आलेलं आहे. तर पाण्याचं स्वागत, नदीचं स्वागत, आपल्या आईचं स्वागत आपण करत असतो, दरवर्षी करत असतो. आणि ह्या वर्षी सुद्धा आपण गंगापूजन केलं, म्हाळुंगी आईवरती पण केलं, प्रवरा माईवरती पण केलं. आणि खरंच जसं डॉक्टर तांबे साहेबांनी सांगितलं की खूप साऱ्या संस्कृती ज्या आहे ह्या नदी नदी काठी वसलेल्या आहे आणि तसंच एक सांस्कृतिक शहर आपलं संगमनेर शहर आहे आणि आपला संगमनेर तालुका आहे. आणि आपण सर्वजण देवाला मानणारे लोक आहोत. आपण सर्वजण प्रत्येक म्हणजे जण एकामेकाबरोबर एक साथ एकजूट असं राहत असतो. आपल्या संगमनेर शहराची ही ओळख आहे. जसं नदी आपल्या नदीकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. नदी एक इतिहास घेऊन वाहत असते. म्हणजे भंडारदऱ्यापासून सुरू केलेली ही नदी जेव्हा पुढे जाऊन समुद्रामध्ये पर्यंत पोहोचते, ती प्रत्येक गावचा इतिहास घेत ती पुढे जात असते, तिचे संस्कार, ती संस्कृती घेत ती पुढे जात असते. आज आपण त्या संस्कृतीचं, त्या नदीचं, त्या आईचं आज इथे पूजन केलेलं आहे. आज सर्व भाविक इथे आलेले आहेत. मी सर्वांना थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते.
की अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या तीरावर आपलं शहर वसलेलं आहे आणि आढळा, म्हाळुंगी अशा नद्यांचा संगम या ठिकाणी झालेला आहे.
नदी ही खऱ्या अर्थाने अत्यंत पवित्र मानली जाते, कारण सर्व संस्कृती, जगातल्या सर्व संस्कृती ह्या नदीच्या काठी बसलेल्या आहेत. नदी म्हणजे जीवन असतं आणि म्हणून आपल्या प्रवरा नदीच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांचं जीवन फुललेलं आहे. प्रवरा नदीच्या वर असलेलं भंडारदरा धरण हे इंग्रजांच्या काळात बांधलं गेलं. त्यानंतर याच प्रवरा नदीच्या ऊर्ध्व प्रवरा म्हणून जे निळवंडे धरण आहे त्याची निर्मिती आपल्या राज्याचे नेते माजी महसूल मंत्री माननीय बाळासाहेबजी थोरात यांच्या अथक प्रयत्नातून झालेली आहे. आणि त्यामुळे या प्रवरा माईने आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक अशी उन्नती घडवून आणलेली आहे. यावर्षी खूप चांगला पाऊस पडला. जुलै महिन्यातच धरण जवळजवळ भरत आलेलं आहे, भंडारदरा धरण भरत आलेलं आहे, निळवंडे धरण भरत भरत आलेलं आहे. त्याचप्रमाणे म्हाळुंगी आणि सर्व नद्या देखील प्रवरा नदी या ठिकाणी वाहत आहे आणि त्यामुळे आपलं सर्व जनजीवन, केवळ मनुष्य प्राणीच नाही तर सगळे जनजीवन हे अत्यंत आनंदी झाले, सर्व शेतकरी आनंदी झाले, प्रफुल्लित झालेले आहेत. आणि हा आनंद व्यक्त करण्यासाठी, ईश्वराचे आणि निसर्गाचे आभार मानण्यासाठी खऱ्या अर्थाने आज इथे मोठा जनसमुदाय आपला सर्व शहरातील ते उपस्थित राहिलेला आहे. आपण प्रवरामाईचे आभार मानतोय, निसर्गाचे आभार मानतोय, ईश्वराचे आभार मानतोय की त्यांनी खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने निसर्गाची कृपा आपल्यावर झालेली आहे. अशीच कृपा दरवर्षी होत राहो हीच मी या ठिकाणी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या नदी ज्याप्रमाणे वाहत असते ती सर्वांना पाणी देते, ती कुठलाही भेदभाव करत नाही, व्यक्तीमध्ये करत नाही, पशु प्राण्यांमध्ये करत नाही. त्याप्रमाणे आपणही आपल्या जीवनामध्ये सर्व समाजातील सर्व घटकांना, जाती धर्माच्या घटकांना बरोबर घेऊन या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. सर्वांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण केला पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने ईश्वराची पूजा असते. अशी पूजा करण्याचं सामर्थ्य प्रवरामाईने आपल्या सर्वांना द्यावं मी प्रार्थना करतो.
यावेळी मोठ्या उत्साहानं सर्वांनी प्रवरा नदीचं जलपूजन करून आरती केली. त्याचबरोबर सर्व महिलांनी विधिवत पूजा करून प्रवरा नदीला दिवे अर्पण केले. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.